नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. तुम्हा सगळ्यांना सफळा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. 2024मध्ये प्रथम एकादशीचे व्रत केले जाणार आहे. ही सफळा एकादशी असेल. एकादशीचा हा दिवस जगाचे पालनपोषण करणारे भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरीची पूजा करणाऱ्यांचे सर्व दोष, दुःख, दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. समृद्धी आणि सौभाग्य प्राप्तीसोबतच सफळा एकादशीचे व्रत केल्यास प्रत्येक कार्यात यश मिळते. 2024 सालातील सफळा एकादशीची तारीख, शुभ वेळ आणि मुहूर्त काय आहे ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव सफळा एकादशी आहे. नवीन वर्षातील सफळा एकादशी रविवारी 7 जानेवारी 2024 रोजी आहे. या व्रताच्या प्रभावाने 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचे जे फळ मिळते तेच फळ मिळते. ज्याप्रमाणे एकादशी हे व्रत सर्वात विशेष व्रत आहे, त्याचप्रमाणे यज्ञांमध्ये अश्वमेध यज्ञ श्रेष्ठ मानला जातो. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 12 वाजून 41 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी 12 वाजून 46 मिनिटांनी समाप्त होईल. 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6 वाजून 39 मिनिटांपासून ते 8 वाजून 59 मिनिटांमध्ये सफळा एकादशीचा उपवास सोडला जाईल. पारण तिथीला द्वादशी समाप्ती वेळ असेल रात्री 11 वाजून 58 मिनिटांनी. सफळा म्हणजे यश असे मानले जाते. त्यामुळे या एकादशीचे व्रत केल्याने सर्व कार्य सफल होतात, म्हणून या एकादशीला सफळा एकादशी असे म्हणतात. 5000 वर्षे तपश्चर्या केल्याने जे पुण्य मिळते तेच पुण्य सफळा एकादशीला रात्रीच्या जागरासह भक्तिभावाने उपवास केल्याने प्राप्त होते असे मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफळा एकादशीची तारीख, वेळ, मुहूर्त, पारणाची वेळ जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.